भलेही विधानसभा निवडणुकीमध्ये शरद पवार यांच्या पक्षाला फारशा काही जागा निवडून आणता आल्या नसतील, तरी देखील शरद पवार यांच्या शब्दाला किती धार आहे, शरद पवार यांच्या शब्दाला किती महत्व आहे हे आज सुद्धा समोर येत आहे. आपल्याला माहिती आहे, मागच्या 2 दिवसापासून इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये Gopichand Padalkar यांनी जे Jayant Patil यांच्याविषयी जे खालच्या पातळीवर टीका केली, आता ती टीका काय केली हे एव्हाना तुम्हाला कळालेच असेल. भिकारचोट वगैरे आणि राजाराम बापू पाटील यांच्याविषयी आणि Jayant Patil यांच्या मातोश्रीबद्दल देखील आक्षेपार्ह त्यांनी स्टेटमेंट केलं. तो भाग आता तुमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. परंतु हे सगळं घडल्यानंतर पहिल्यांदा ज्यावेळेस मीडियावाले पत्रकार हे Gopichand Padalkar यांच्यापाशी गेले त्यावेळेस त्यांनी जो ॲटिट्यूड दाखवला, खास करून माफी मागायचा काय संबंध आहे, कशामुळे माफी मागायचे, जयंत पाटलाचे कारनामे तुम्हाला काय माहीत नाही का, आपण कसल्याही परिस्थितीमध्ये माफी मागणार नाही, अशा प्रकारचा ॲटिट्यूड Gopichand Padalkar यांनी दाखवलेला होता. पण ज्यावेळेस पत्रकार हे शरद पवार यांच्यापाशी गेले, त्यांनी यावेळी पत्रकारांना तर फारसं काही रिॲक्ट ते झाले नाहीत, पत्रकारांना फारशी त्यांनी प्रतिक्रिया दिली नाही. पण पत्रकार तिथून गेल्यानंतर शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांना फोन केला, हे तुम्हाला माहिती आहे. मात्र फोन केल्यानंतर शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांना नेमकं काय सांगितलं, हा खूप इंटरेस्टिंग आणि महत्त्वाचा असा विषय आहे. मित्रांनो, तुमच्या लक्षात असेल की 2च महिन्यापूर्वी याच Gopichand Padalkar यांनी विधान भवनामध्ये एक मोठा असा राडा केला होता आणि विषय होता जितेंद्र आव्हाड यांनी विधानसभेचं अधिवेशन चालू असताना त्यांना मंगळसूत्र चोराचा निषेध असो असं विधानसभेमध्ये घोषणाबाजी केली. आता याचा राग पडळकर यांना आला आणि त्यांनी काही आपल्या कार्यकर्त्यांना गॅलरीमध्ये बोलावलं आणि आव्हाड यांचे जे कार्यकर्ते होते त्यांना मारहाण केली. हा सांगायचा कारण नेमकं काय आहे की त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांना ज्यावेळेस पत्रकारांनी घेरलं त्यावेळेस देवाभाऊने असं सांगितलं की मी Gopichand Padalkar याला फोन केलाय, त्यांना समज दिली आणि अशा प्रकारचे जे काय भांडतंटे आहेत किंवा अशा प्रकारचे स्टेटमेंट जे आहेत ते यापुढे तुम्ही करत जाऊ नका, अशा प्रकारची समज मी गोपीचंद पडळकरला दिली असं फडणवीस म्हणाले होते. पण 2 महिने झाले तोवर दुसरा राडा Gopichand Padalkar यांनी पुन्हा अजून केला. याचा अर्थ Gopichand Padalkar हे देवेंद्र फडणवीस यांना फारसं सिरियसली घेत नाहीयेत असा एक अर्थ होऊ शकतो, किंवा देवेंद्र फडणवीस फक्त मीडियामध्ये येऊन असं सांगत असावे की मी गोपीचंद पडळकरला समज दिली आहे, मात्र प्रत्यक्षात ते फार काही हा मुद्दा सिरियसली Gopichand Padalkar यांना सांगत नसावेत. हा भाग वेगळा झाला. पण ज्या वेळेस शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांना फोन केला त्यावेळेस त्यांनी हेच त्यांना आठवण करून दिले की तुम्ही राज्याचे मुख्यमंत्री आहात, तुम्ही भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील सर्वेसर्वा आहात. 2 महिन्यापूर्वी तुमचा जो कार्यकर्ता पडळकर आहे तो विधान भवनामध्ये राडा घालतो, मारहाण करतो, त्यावेळेस तुम्हाला मीडियामध्ये आल्यानंतर तुम्ही हेच बोलता की मी Gopichand Padalkar ला समजावलंय, सांगितलंय, समज दिली आहे आणि काय तर म्हणे Gopichand Padalkar हा तरुण आहे, तरुण रक्त आहे, ॲग्रेसिव्हली बोलतात आणि ते बोलत असताना आपल्या बोलण्याचा काय अर्थ निघेल याचं त्यांना भान नसतं. मग 2 महिन्यापूर्वी तुम्ही असं सगळं त्यांना सांगून सुद्धा तुमचं पडळकर ऐकत नाहीत असं कसं काय होऊ शकतं? आणि हेच आपण जे 2 अर्थ सांगितले, हीच गोष्ट शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांना सांगितली आहे. एक तर तुम्हाला Gopichand Padalkar असतील किंवा इतर त्यांच्यासारखे जे काय वाचाळ वीर आहेत ते तुम्हाला सिरियसली घेत नाहीयेत किंवा तुम्ही फार त्यांना सिरियसली सांगत नाहीयेत. तात्काळ देवेंद्र फडणवीस हे लगेच झपकन मीडियासमोर आले आणि त्या दरम्यानच्या काळात जी बातमी बाहेर व्हायरल झाली की शरद पवार यांचा देवेंद्र फडणवीस यांना फोन गेला, त्यावेळेस भाजपचे जे काय प्रवक्ते चिल्लेपिल्ले होते त्यांनी ही बातमी खोटी असल्याचं दाखवण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचा कुठल्याही फडणवीस यांना फोन गेलेला नाही असं त्या ठिकाणी दाखवण्याचा प्रयत्न केला खरा, पण देवेंद्र फडणवीस यांनी मात्र मान्य केलं की होय, शरद पवार यांनी मला फोन केला होता, त्यांचा फोन आला होता, त्यांनी याबद्दल मला जे काय सांगितलं त्यानुसार मी पडळकर याला समज दिलेली आहे. सुरुवातीला जे भाजपचे प्रवक्ते होते आणि आजूबाजूचे जे काही बगलबच्चे होते त्यांनी शरद पवार यांचं महत्त्व कमी करण्याचा प्रयत्न केला, कारण पवार यांच्या फोनमुळेच फडणवीस यांनी पडळकरला झापलं अशी बातमी होऊ नये, त्यामुळं पवार यांनी फोन न करता सुद्धा फडणवीस यांनी एक मॅच्युरिटी दाखवली, एक परिपक्वता दाखवली. त्यांना पवार यांच्या फोनची गरज सुद्धा भासली नाही. काय चांगलं काय नाही वाईट हे सगळं फडणवीस यांना कळतं आणि त्यामुळं त्यांनी स्वतःहून फोन केला असं दाखवण्याचा भाजपचा प्रयत्न होता. पण फडणवीस यांनी मात्र मान्य केलं की मला पवार यांचा फोन आला होता आणि मी पडळकर याला समज दिली. आणि तात्काळ एक 10 मिनिटाच्या आत पडळकर मीडियामध्ये आले आणि ती बाईट देत आहेत की मला देवाभाऊचा फोन आला होता आणि मी यापुढे अशा प्रकारचे वक्तव्य करणार नाहीत, अशा प्रकारचे वक्तव्य करू नका अशी समज मला फडणवीस यांनी दिलेली आहे. यावरूनच शरद पवार यांचं आजही महत्त्व किती अबाधित आहे, शरद पवार यांच्या फोन नंतर कशी चक्र गतिमान झाली, शरद पवार यांचा फोन जातो, फडणवीस लगेच मीडियासमोर येतात, मीडियासमोर ते स्पष्ट करतात, कबुली देतात आणि 5-10 मिनिटाच्या फरकानं पडळकर मीडियामध्ये येऊन हे जाहीरपणे हे सांगतात की हो, मला फडणवीस यांनी फोन केला आणि मी इथून पुढे अशी स्टेटमेंट करणार नाही. याला म्हणतात शरद पवार यांची पॉवर. आता बघूया फडणवीस यांनी दुसऱ्यांदा पडळकर यांना समजावलं याचा तरी काय परिणाम पडळकर यांच्यावर होतोय का. बाकी या विषयावर तुमचं मत काय कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. धन्यवाद.